गेल्या वर्षी पण चर्चा केली होती. आपण एक इलेक्शन कालावधी आपला संपला की त्याच्यात आपण जसे आता साहेबांनी चर्चा केली त्यानुसार आपण त्याच्यातून मार्ग काढू. यानंतर गेल्या वर्षाचं जे सरासरी पर्जन्यमान आहे ते जवळपास 658 mm पर्यंत आपल्याकडे पाऊस झालेला होता सरासरी पर्जन्यमान. पण ॲक्च्युअल प्रत्यक्षात झालेला होता 510. म्हणजे एक टक्केवारीच्या हिशोबाने जर बघितलं तर आपण फक्त 77% आपल्याकडे पर्जन्यमान झालेला होता. त्याचा प्रतिकूल परिणाम आपल्याला जे काही खरीपाचे पिकं होते त्याच्या उत्पादनावरती तो जाणवलेला आहे. यानंतर जे काही आपलं गेल्या वर्षाचं.
हा, नमस्कार. खरीप हंगाम पूर्वसभा आपण दरवर्षी घेत असतो. यावर्षी आपण खरीप हंगाम सभा तालुका स्तरावरून घेत आहोत. संपूर्ण खरीप हंगामात जे मुख्य पिके आहेत, या पिकांसाठी लागवडीसाठी लागणारे बियाणे, खते आणि कीटकनाशके यांचं पूर्वनियोजन होत असतं. तसेच आपल्या खरीप हंगामातली मुख्य असलेली पिके त्यांचे उत्पादन वाढीचे सूत्र त्या अनुषंगाने काढलं जातं. आपल्याला बोगस निविष्ठा किंवा अप्रमाणित निविष्ठा ह्या विक्री होऊ नये यासाठी भरारी पथकसुद्धा कार्यान्वित करण्यात आलेले आहे आणि त्यांच्यामार्फत भरारी घेऊन त्याच्यावर नियंत्रण आळा एक घालण्यासाठी आपण एक कार्यरत आहोत.
सर, चोपडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जात आहे. शासनाच्या ज्या नियमानुसार 1 जून नंतर लागवड केली जायला पाहिजे, परंतु बरेचसे शेतकरी हे एप्रिल आणि मे मध्ये लागवड करत असतात. त्यासाठी काय आपण त्या शेतकऱ्यांना सूचना किंवा मार्गदर्शनासाठी काय उपाययोजना केली?
आपण शिफारशीत करतो, विद्यापीठाने शिफारशीत केल्याप्रमाणे 100 mm पेक्षा पाऊस कमी झाला असेल तर लागवड किंवा पेरणी करू नये. परंतु काही शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता असल्यामुळे ते धूळ पेरणीसारखे कन्सेप्ट राबवण्यासाठी प्रयत्नशील असतात. परंतु यावर्षी मग गतवर्षी झालेलं पाऊसमान आणि उपलब्ध पाण्याची व्यवस्था बघता यावर्षी अजिबात राहणार नाही आणि पुढे जाऊन गुलाबी बोंडअळीचा जीवनचक्र खंड व्हावा याच्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने आपलं 1 जून नंतरच लागवड व्हावी असे विद्यापीठाने शिफारसीत केलेले आहे आणि आपले बियाणे सुद्धा त्या अनुषंगाने वितरणासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तरी शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती राहील की आपल्या मुख्य कापूस पीक याची लागवड आपण 1 जून नंतरच करावी, जेणेकरून आपल्याला पुढे रोगराई आणि कीड सदृश्य आणि इतर नैसर्गिक आपत्तीपासून आपलं पीक सुरक्षित राहून आपल्याला उत्पन्नाची एक हमी मिळू शकेल.
सर, बोगस बियाणाचे जे शेजारच्या राज्यांमधून बोगस बियाणं येत असतं, त्यासाठी ते आळा बसावा यासाठी काय नियोजन आहे?
आपलं 24 तास दिवसातले भरारी पथक कार्यान्वित आहे. तसेच आपलं तक्रार निवारण कक्षसुद्धा कार्यान्वित आहेत आणि माझी सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा नम्र विनंती राहील, जे आपले अधिकृत परवानाधारक कृषी सेवा केंद्रधारक आहे यांच्याकडनंच जे आपल्या Maharashtra साठी आणि आपल्या राज्यासाठी वितरणासाठी उपलब्ध असलेले कपाशी बियाणे तेच अधिकृत विक्रेत्याकडनं खरेदी करावे. कुठल्याही अनधिकृत विक्रेता किंवा फेरीवाला किंवा राह चलता याच्याकडनं कपाशीचे बियाणे खरेदी करू नये. याच्यामुळे आपली फसगत होण्याची शक्यता नाकारता येत नाही व भविष्यात आपल्या पिकावर आणि उत्पन्नावर सुद्धा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तरी परवानाधारक कृषी सेवा केंद्राकडूनच आपण कापसाचे बियाणे लागवड घ्यावे आणि करावे.